नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खूप खास होणार आहे आणि बाकीचे ब्लॉग तुम्ही नाही बघितले असेल ते पण बघा आणि हे पण बघा. तर माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितले असेल की नवऱ्याने आणि मुलांनी मला सपोर्ट केले होते, तर मी खूप खुश झाले होते. तर असंच करता करता मला तीन चार महिने झालं. तर असंच यूट्यूबवर बघता बघता तर एक यूट्यूबवर मी बघितले, एक रेसिपी बघितले होते. तर रेसिपी मला खूप आवडली होती, तर ती रेसिपी बनवून खाल्ली. मग मी असं बघता बघता मनोज डे म्हणून आहे बघा एक चॅनल, खूप मोठी आयडिया आहे मनोज डे म्हणून. तर त्याचं मी पहिल्यांदाच बघितले होते की त्याने एक यूट्यूबची माहिती सांगत होता तो चॅनलवर, यूट्यूबवर आता पण सांगतो तो मनोज डे म्हणून. तर त्यानं एक असा व्हिडिओ केला होता की जर तुम्हाला चॅनल खोलायचा असेल, जसं हिंदीमध्ये बोलत होता ते, की चॅनल जर तुम्हाला खोलायचा असेल तर तुम्ही हे करा, तुम्ही हे हे चॅनल खोलू शकता, रेसिपी, ब्लॉगिंग, हे ते चॅनल तुम्ही खोलू शकता असं. तर मी काय केलं, एकदम म्हणलं यार यूट्यूबवर सुद्धा आपल्याला व्हिडिओ करता येते, ते बी रेसिपीचे चेहरा न दाखवता. तर चला मला आता असंच करत त्याचा मी मनोज डेचा मी पूर्ण ब्लॉग बघितला आणि त्याला सबस्क्राईब केले आणि चॅनलवर बघितलं मी, चॅनलवर आपली क्रे चॅनल क्रिएट केलं आणि रेसिपीचं एक व्हिडिओ केला साध्या मोबाईलमधून. पास्ता बनवला होता वाटते मी, पास्ता की मॅगी केली होती, की असं असं करा, त्याच्या तसं तसं करा, एडिटिंग केली. त्याच्यामध्ये इतकं सारं फिल्टर टाकले होते मी, बापरे बापरे, ते रेसिपी म्हणून कळलाच गेली ती, एवढे सारं फिल्टर टाकले, यूट्यूबवर सोडले, सगळ्याला शेअर केले. तर तिथे मी अशी म्हणायची, नमस्कार मी सीमा गवाले असं बोलायचे, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे असं मी बोलायचे. तर हे गवाले म्हणल्याच्या बाद म्हणताना आडनाव म्हणल्याच्या बाद काही जणांना मिरच्या लागल्या घरच्यांना ना, म्हणताना माझी रेसिपी तर बघायच्या, रेसिपी करून बी खायच्या माझ्या, आ आणि मला नाव ठेवायचे, म्हणून आपल्या खानदानाचं नाव ही खराब करायला लागली, असं करायला लागली, तसं करायला. मला माहिती झालं की माझ्याबद्दल हे असं बोलायला लागले. मी म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही म्हणलं.
तर काय केलं असेल बरं मी, सांगा काय केलं असेल? तर हे भाग मी इथंच खतम करते. पुढच्या भागामध्ये सांगते मी की माझ्या नावाचं मी काय केले आणि कशी सुरुवात केली यूट्यूबला तेही सांगते. तर चला बाय, काळजी घ्या. आणि जर हे ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले. तर चला बाय.